नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये आणि आपल्या या कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये छोलेची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत अशी छोलेची भाजी कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर मंडळी, ही चमचमीत अशी छोलेची भाजी कशी बनवायची, चला तर वेळ न लावता ह्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी इथे एका बाउलमध्ये 7 ते 8 तास भिजवलेले chole पाण्यामध्ये भिजवायला ठेवले होते. आता हे पाण्यामध्ये भिजवलेले chole आपण पाण्यातून बाहेर काढून घेऊया. हे 7 ते 8 तास जर भिजवले तर अगदी छान असे भिजले जातात आणि त्यानंतर हे chole आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले हे chole आपण किंवा काबुली चणे सुद्धा असं याला काही ठिकाणी म्हटलं जातं, कुकरमध्ये आपण हे टाकून घेऊया आणि यानंतर यामध्ये आपण 1.5 ते 2 ग्लास पाणी इथं टाकणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पिकलेला लाल टोमॅटो मी इथं थोडासा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकलेलं आहे. त्यानंतर इथं 2 दालचिनीचे तुकडे मी इथं घेतलेले आहेत आणि ह्यानंतर आता आपण इथं कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि कुकरला गॅसवरती एक 4 ते 5 मध्यम आकारावरती गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती आपण एक 5 ते 6 शिट्ट्या इथं काढून घेऊया, जेणेकरून chole हे छान असे मऊसूत शिजले जातात. त्यानंतर याला आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती मी ठेवले आहे कढई. कढईमध्ये मी टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे तेल. तेलामध्ये बारीक चिरलेले 2 ते 3 कांदे मी इथं घेतलेले आहेत. कांदा बारीक चिरलेला तेलामध्ये आपण थोडासा रंग बदलेपर्यंत कांदा इथं परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता 2 मिनटं झालेले आहेत. कांदा छान असा रंग बदलेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता सोबतच काही मसाले घालूया. तर 1 चमचा मी इथं काश्मीरी लाल तिखट पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथं अगदी पाव चमचा मी इथं हळद पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथं घेणार आहे तो म्हणजे छोलेचा मसाला. हा मी इथं गावाकडून आणलेला आहे, बघू शकता. आणि छोले मसाला मी इथं टाकलेला आहे 2 चमचे. हा मसाला जास्त काही तिखट नाही आहे, तर मी इथं 2 चमचे छोले मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले पुन्हा एकदा आपण छान असे पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहेत बघा. आणि छान असे हे मसाल्याला पुन्हा एकदा तेल सुटल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत जे chole आपण शिजवून घेतले होते कुकरमध्ये ते आपण पाण्यासकट याच्यामध्ये टाकायचं आहे. कारण chole शिजल्यानंतर सर्व जे काही छोलेमधील प्रोटीन किंवा काही जे सर्व प्रमाणामध्ये असतं ना, तर सर्व ते पाण्यामध्ये उतरतं. तर आपण हे पाण्यासकट इथं टाकणार आहोत. आणि आपल्याला जर पातळ भाजी अजून हवी असेल किंवा रस्सा जास्त हवा असेल तर याच्यामध्ये अजून पाणी आपण ॲड करू शकतो. त्यानंतर मी थोडंसं पुन्हा एकदा चवीनुसार मीठ याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आणि यानंतर आपण याला आता उकळी येण्याची वाट पाहून घेऊया. तर इथं पाहू शकता मध्यम आचेवरती एक 2 ते 4 मिनिटांमध्ये छान अशी उकळी याला आलेली आहे आणि बघू शकता 5 ते 6 मिनिटं छान असं आपण हे chole शिजवून घेणार आहोत. तर इथं आपली ही चमचमीत अशी झटपट आणि कमी वेळामध्ये आपली ही आहे त्या मसाल्यामध्ये छोलेची भाजी इथं आपली तयार झालेली आहे. तर मंडळी, नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी भाजी बनवावी वाटते. आठवड्यातून एकदा तरी आपण ही छोल्याची भाजी नक्कीच बनवू शकतो, कारण कडधान्य ही तेवढेच महत्त्वाचे आहे. जेवढं आपण पालक भाज्या खात असतो आठवड्यामध्ये तेवढेच कडधान्य देखील महत्त्वाचे आहेत आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी. आणि छोलेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असते. तर तुम्ही अशी ही चमचमीत छोलेची भाजी आठवड्यातून एकदा तरी नक्कीच बनवा. आणि तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलवरती आपण परत पुन्हा भेटूया छानशा एका रेसिपीमध्ये.